माझ्या नवीन ब्लॉगमध्ये.
पोरं कुठे गेली?
आणि मी आत्ता जस्ट कामावरून घरी आलेलो आहे
चांगलं टाकते सगळं.
पोरं म्हणलं कुठे गेली?
आणि घरी आल्यानंतर थोडा फ्रेश झालेलो आहे.
पातळ कालवण उद्या होईल.
आणि आल्या आल्या घरी आर्यनची सायकलचा विचार चालू
खाते त्यांच्यात पातळ.
कशाला पाव भाजी करते?
होता आणि आपण आर्यनचं रिॲक्शन बघूयात.
ऐक की, तू लागलं का?
तर कसं वाटतंय तुला आज पप्पा सायकल घेण्यासाठी गेलेले होते
जबरदस्त.
हे इकडं तिकडं थोडस सत्तर टाक.
आणि विविध प्रकारच्या सायकली आज पप्पाने बघितल्या, तर तुला कुठल्या सायकलीची अपेक्षा जास्त
डाळ टाकली का?
उशीर, लय उशीर होतोय तुला बी यायला घरी.
वाटत्या?
तेवढं मला चपातीचं भाकरीचं टोपलं तिकडे ते.
हं?
I wish.
काय I wish काय कसली सायकल तुला पाहिजे?
जेवायला आधी झोपते का?
जशी येईल तशी पाहिजे.
कशी का असना पण सायकल पाहिजेच.
दाखवा ना बघितलेलं सायकल.
आर्यनची खूपच इच्छा आहे की कशी का असना, अगोदर तसं आर्यन चार दिवस सुमटल्या किती बसत होता, चेहऱ्यावर स्माईल नव्हती, असंच बसत होता.
कुठे नाही आणलं.
पण आज अं, पप्पा पाहून आलेले आहे सायकल, त्याच्यामुळे आर्यनच्या अं, चेहऱ्यावर खुशी का समाना रहा अशी आहे. बाईक म्हणजे
इकडं हो घ्यायची.
केस काढायची.
केस काढायची बाईक मला बघू द्या. थांबा, तुम्ही कुठली बाईक बघता?
फॅट बाईक म्हणजे अशी ती मी तुम्हाला साधी दाखवली, ती लय मागे.
हं.
आय ग.
सध्या सायकलच्या
मालकाच्या मात धरलेला आहे आणि मारलाय आठ दहा हजार रुपये.
हे दिसतंय का? हे दिसतंय का? हे दिसतंय कितीची आहे?
पोराच्या हट्टापाय
हे दिसतंय. हे बघ सस्पेन्शन.
मी तर संपलोय तर.
हे बघ.
मोठ्या फॅट बाईक पाहिजे ह्याला. आणि त्याची प्राइस किती आहे बाळा?
नॉड केलेत का माग?
बारा हजार चारशे नव्याण्णव.
म्हणून मी हा
नॉड आहेत माग.
अच्छा.
म्हणून मी
घेतली.
आणि सानू मॅडम आणि मंगल मॅडम आज मालन मॅडमशी बोलत आहेत.
नाडी नाडी.
अक्रोडला यात्रा होती ना बस?
हो, कालच झाली की लास्ट.
वाचून तीन परत चांगलं करणार.
आज पण गर्दी होती.
आधी माझा
तर आर्यन मोठ्या शोधात आहे सायकलीच्या
फार सगळं.
तिनं शक्ती म्हणून ते केलंय माझ्यावर, नाहीतर माझ्यावर मी नसतं केलं. म्हणले असं मंगल मावशीचा बिघाडला तरी काय नाही होत.
आणि व्हिडिओ कॉल आल्यामुळे सगळेजण गुंग आहेत.
जॅगवार सेम.
आवनीचं काय सगळं तोंड बंद आहे, कारण कारण काय आहे?
माझं साधं ठेवलं ना बा ब्लाऊज. गुरुवारपर्यंत साधं बी शिवणार.
Matte black.
पाच हजार ने व्यवस्थित सांग किती total.
Five hundred and forty six.
Five hundred and forty six.
कोण? हो.
Six म्हणजे किती?
Four hundred and sixty nine.
काय बोलतोय?
Five five hundred and four hundred and six five thousand four hundred and sixty nine.
चालतं. E M I B M आयवर आहे का बघ बरं.
आहे ना.
ॲमेझॉनवरनं मागवणार आहे का आपलं साधी मागवणार आहेस?
ऑनलाईन नका घेऊ सायकल, दुकानात घ्या.
ऑनलाईन काय येतं माहिती आहे का? ऑनलाईन आपण गेअरची मागवली की ती ती मग ह्याच्यातली आपली जुनी सायकल शाळेत आपण चालवायचो आम्ही.
तीच बघितलेली आहे.
आयला सोसायटीत ना, आपण सोसायटीत जुनी असते.
तीच मी म्हणतोय तुम्हाला, एवढं सोसायटी फिरताय एखादी बघा की ते तुम्हाला ते भंगारात देतील.
अरे कसल्या सायकल भारी भारी ते पण
भंगारात असल्या चांगल्या चांगल्या दहा दहा हजार रुपये सायकल.
लय भारी सायकल असते.
मग आणाय ना.
मग मी तेच म्हणतोय, मी ह्याला काल तेच म्हणतोय, तर पप्पाला सांगे म्हणा एवढ्या सोसायटीमध्ये फिरता तुम्ही.
अरे मी पण अं, आता माझ्या लक्षात आलं आयला एवढंच
हा, मग तेच म्हणतोय, अशा पडलेल्या असतील सडत सायकल्या आणि चांगल्या गेर गेरच्या.
लय भारीतल्या.
हे नवीन काय घेते जुन्या त्यांच्या दहा दहा बारा बारा हजाराची सायकल असते
मी काहीच नाही म्हणलं, मला जुनी पण चालेल.
लय पंधरा पंधरा आणि पंचवीस पंचवीस हजाराची पण सायकल बघितली मी.
तिथं ना सोसायटीमध्ये अशा पडलेल्या असते त्या नुसत्या अं, बांधून बाहेर.
हा. आयला ते हिला हिला बघावं, तिची एक सायकल लय भारी.
कोणाची?
असले तर आणा किती चांगलं मग.
ऐश्वर्याच्यात नव्हती होय.
ऐश्वर्या ही.
मॅडमच्या खाली त्यांच्यात नव्हती होय, हिरवी रॅक नाही काय नाही, पण सायकल लय डेंजर आहे ती.
हां. तुम कोणी कुठं पण भेटेल तुम्हाला, खरं सांगतो. दोनच हजार रुपये भेटेल कसली पण सायकल असेल, दोन हजारात भेटेल. लोढा सिटीत तर किती सायकल आहे त्या.
आणि जुनी बघितली तर साडेतीन हजार रुपयाला.
मग जुनी
जुनी सायकल एक त्यांच्याकडे होती सेकंड हँड, मला पण नाही आवडली.
लोढा सिटीत कसल्या सायकल आहेत तिथं तर नुसत्या सायकलच सायकल आहेत अशा नुसत्या अं, आखल्या त्या, त्याला लॉक बिक सगळं सिस्टीम आहे लोढा सिटीमध्ये.
आह. हा तीच बघितली होती की मूड सगळा खराब झाला.
तुला जुनी सायकल चालेल का रे?
मला जुनी पण चालेल.
पण मला सायकलच पाहिजे.
माझा मूडच खराब झाला. दहा हजार रुपये म्हणल्यानंतर नाही दहा मी बघितलं होती ती जरा
बघा तुम्ही, खरं सांगतो ते ही बघा सोसायटीमध्ये एखादी.
दोन कस्टमर माघारी गेले माझ्या माग.
हा
हा, इथं चेन बांधून ठेवणार साखळी वगैरे.
वर कशी आणणार
वरती कशा आणणार? कुठं
सायकल? आ, वर कशी आणणार?
वरती? इथं इथं कसे लावायचे?
हा मग कुठं?
खाली लावणार.
खाली कशी काय ठेवायची?
पार्किंग कुठं आहे
पार्किंग तिकडं लावणार चेन बांधून.
आपल्या बिल्डिंगला?
आता ती पडली ती तिथली येऊन भांगारातच
पार्किंग
नाही, साखळी वगैरे लावून ठेवणार.
होते.
साखळी करून आणायचे त्याला, कशी काय साखळीने बसणार आहे?
भाऊने भंगार.
आहे का आपल्या पहिल्या कुत्र्याची साखळी? <laughs>
आता सायकल चढवायची म्हटल्यानंतर ना
विकून दिली मला.
इकडं
मला खाली उतरायची.
पहिली सायकल कुठं लटकवली होती? अडक
पहिले पप्पांनी त्याच्यावर टाकली.
काय करायचं माहितीये का, खाली रशी बांधायची आणि खालनच वर वाढ.
खालनच वरती ओढायची.
<laughs>
पाखरं धरून आणलेली बसलीत.
पाखरं नाही ती. आज गंभीर विषयावर चर्चा चालली आणि ह्याचे मी तर म्हणतोय की आपली जुनी सायकल घ्या.
मम्मी अ, खाली बांधली होती, खाली
मी कितीला घेतली होती माहिती आहे का?
सोसायटीमध्येच नवीन सायकल असते, ते वापरलेले पण असते ते.
उचलून घेऊन जाईल भंगारला फेकायला.
हजार रुपयाला सायकल, हजार का दोन हजार रुपयाला सायकल घेतली होती.
ही नाही का ह्याची सायकल.
कधी
पण चालेल.
आ
कधी
हो का नाही?
मी जेव्हा हे काम चालू केलं तेव्हा आमच्याकडे सायकल होती की
आता आपल्याला वरतीच आणून लावायला लागणार ही सायकल.
म्हणजे पहिल्यांदा सायकल कामाचा होता.
मी साखळीने बांधणार ते पल्ले वगैरे चक्कर नाही.
भोसरीपर्यंत गेलेलो आहे भाऊ,
सायकल
सायकली भोसरी पुण्यात.
अयो माझ्या नवऱ्याने सा- सायकल होती एक नंबर.
हा.
अग भोसडीचे तुला का माहित नाही ते राज
बोसरी म्हणता का बोसडी?
होती म्हटल्यानंतर ती कशी बोलली बघितलं का? अशीच ब- अरे होती.
सस्पेन्शन नाही याला.
अगं तिला भारी सायकल, अरे फुकट दिली त्या दुसऱ्या मित्राला. मित्रमंडळ लय. माझी भांडी बी नेली त्या मित्रानं. स्टोव माझ्या बापाने दिला, तो बी त्याच्याच गाडीत घातला.
अरे लगा vlog चालू आहे इथं.
कोणता त्या मागता का तिकडे?
बिहारीला दिला ना काय सगळ्या वस्तू आमच्या तिकडच मित्राला. कुठल्या मित्राची बायको नाही त्याला जेवण नेलं तिकडं डबं ते नव्हतं का माझं ते थाळी, ते तिकडच.
To I want
आणि सायकल तर ग भावाने नेली पण इथं ठेवली नाही त्यानं.
नाही जाऊ दे की मग.
कसली होती? कसली नाही, भावाने नाही नेली. एक सायकल आपण त्या ह्याला दिली होती बोरड्याला
बोरडे बोरडे
आणि एक राजूने नेली होती.
cameraman
नाहीतर सायकल
ती बोरडे बोरडे म्हणतो ते होता अजून.
नाही, उद्या बघ एक कुठल्या पण सोसायटीत जाऊन बघा, तुम्हाला
हाय की बाया चांगलं आहे.
आपल्याला मटण घेऊन यायचं.
शंभर टक्के सायकल भेटेल चांगली आपली गिअरची. बघा, सगळी गिअरचीच वापरते ती सोसायटीमध्ये. कोण वापरते? आपण जुन्या पहिल्या वापरायचो तसल्या.
आता जुनी पद्धत राहिली का?
<laughs>
I want
मग आता कुठली पद्धत आहे?
आता बापच जुन्या पद्धतीचा आहे, आता बाप बदली करा बाबा.
हे बघ मामा,
आता बाद बदली करून त्याचा काय उपयोग नाही.
हाय ग्रिप.
ती ही नाही, खेळणं नाही.
केलं तरी चालतंय, केलं तरी चालेल.
<laughs>
खेळणं असतं तर केलं बी असतं, खेळणं नाही ना.
अरे मामा, ह्याच्यामध्ये हे नाही.
आयला खरं पाहिजे होतं बाप चेंज करायचं.
सस where is my suspension?
तुला काय सस्पेन्शन बिस्पेन्शन नाही बस.
बाप चेंज करणं म्हणजे असंच राहिलेलं बरं ना, कशाला बाप चेंज करायचं?
गिअर आपण चेंज, गिअर आपण लावू शकतो सायकलशी, असं काही नाही.
पण ते टिकत नाहीत ना.
कोण टिकत नाही मग आता.
गिअरचे लावलेले गिअर टिकतात का?
हम्म.
ए ही बी पोरग बापावानीच आहे, ह्याचं बी काय नाही.
टिकते ते की.
ह्याला ना घेईल तसली येते, त्याला मान द्यायचं सोडून ह्या बी उत्तम झालाय.
आता
तशी तशी यायला ऍक्सेप्ट करतोय मी. मी कुठे काय बोललो?
मग तू करतोय की ऍडजस्ट?
त्या बोलले दाखव. मी बोललो अ, मी पाहिजे तशी मी कशी पण चालेल.
सेकंड हँड चालते ना तुला? बस सायकल पाहिजे.
आणायची एक टायरची, एक टायर असा टना.
पण सायकल पाहिजे.
काय ती मजाच असते यातली. टायर मंत्री सुद्धा मंत्री.
पप्पाने आधी कोणती बघितली?
तुला टायर देऊ का इथनं जी असं काठी एक आणि टायर घेऊन जायचं स्कूलला? हा होय रे, टायर अन एक अशी ती नाही काय अशी घेऊन जाते ती सायकल. पहिलं आपण टायर फिरवायचं आठवते का? नाही, हे ना टायर कुठे फिरवले ती?
आम्हाला सायकल तर भेटलीच नाही आणि एक रुपये ना दोन रुपये, एक रुपये पन्नास पैसे ना आम्ही तासावर गेले.
अ, मी फिरून येत नाही.
थांबा, खाऊ नका, जेवायचं
हे बघ, अशी
नको आता.
झालंय स्वयंपाक.
बघितलेली आधी.
मूड नाही माझ्या डोक्यानं ते जाम झालं, मी लय
हाय
अहो,
डोकं दुखायला.
हायड्रोलिक वगैरे सगळंच बघितलं.
कधीच फोटो आहे ते?
ही बघ, पहिली
दादाची बर्थडे.
बघू. आताच्या बड्डेच
पहिली सायकल,
नाही.
पप्पा,
पहिली सायकल हरकुलस आणि कुठली व
हिरो.
ॲटलास हिरो.
हेच घरात होता एवढं लहानपणापासून ना तुम्ही?
ही बघितलेली.
हेच आहे.
ह्याचे ब्रेक पण बघ ना कसले आले.
बालवाडी दुकान.
बघ तसलीच घ्यायला आवडली सायकल.
बारा वर्ष झाले बाबा.
हे सोप्याचे हे चेंज केलेत का का सोफा चेंज केला?
काय
चेंज केलाय, पहिला दुसरा होता.
ही सोफा कसा हो गेला आपला? ह्यो सोफा
तुमच्यामुळे गेला.
मी नाही, डेखन डेख डेखन झाली होती.
कोण आहे हा?
हा?
हे मालकी नाही खालची त्यांची मुलगी.
दीप हे आहे आमचे भाची आमची.
डेखन हे ना ह्यांनी डायरेक्ट वाड्यातच नेलं सोफा सगळा.
पंच्याऐंशी नाही तुम्ही?
हा.
चौऱ्याऐंशी ते पंच्याऐंशी, पंच्याऐंशी लावले आपले.
हे भाऊजी आहेत की इथं.
पप्पा, अं, आमच्या आधार कार्ड तुम्ही इथेच केलं का ना?
हम्म? सन दत्त्यानं आमच्या लय काम केलं.
हा, तुझं काय म्हणणं आहे?
बॅटरीवर हे ना संत्या दत्त्यानं बॅटरीवरच मेली सगळी, कबरा गेल्या.
मला काय नाही.
त्या टायमाला दत्ता लय होता.
झालं.
लॉकडाऊन हा, लॉकडाऊन मध्ये लय बसवले बॅटरी.
हम्म. दत्ता, अं, राहुल्या.
हम्म. उद्या गेला ना दाजी सोसायटीमध्ये बघा आपल्याला, उगा टेन्शन नका. ते उगा लय नवीनच घेतली म्हणजे काय
कॉन्टेंट
रिपेअर करू तुम्ही.
content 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 content.
कशाला त्याला नाराज?
एक जर नाहीच भेटली तर तू काय करशील सांग?
ह्यो नवीन घेतला का?
हे विचारायची गरज नव्हती.
अरे नाही भेटली तर सांग. आता सगळं आपण पॉझिटिव्ह झालेलो आहे.
अं,
आता सगळ्यांना मी पॉझिटिव्ह पण केलेलं आहे की ह्याला सायकल घ्या कुठून तर सोसायटीमधून.
जर नाही भेटली तर मी निगेटिव्ह.
निगेटिव्ह झाला ना, पण आता जर एखादी सेकंड हँड सायकल आपल्याला अशी जुन्या काळातली ॲटलास हिरो बिरो भेटली तर नेशील सायकल?
आता निगेटिव्ह होता का तू? अहो, हे सारा किंवा माग हे सारखं पिशवी आत
साईड का?
अंकल दोन तीन
मामा तर बसतो होय आर्यन?
अरे मग काय तू अंकलच आहेस की.
मामाचा कुर्ता बसतो रेड कलरचा.
हा
हो.
बरं चला ठीक आहे, आता जाऊया आता आपण सानिका मोहिते यांच्याकडून.
काय काय
बरं सानिका ऐक की, व्लॉगमध्ये आपल्याला सांग, आर्यनला सायकल भेटेल का नाही? तुला काय वाटतंय आताच्या चर्चा झाल्यामुळे झाल्यावर?
भेटणार भेटणार
हा कशामुळे तू म्हणते भेटणार?
भेटणार.
का भेटणार तुला कशाबद्दल, म्हणजे का असं वाटतं की भेटेलच?
अरे बोलते भेट.
देणार त्याचे पप्पा त्याला घेऊन. त्याचे पप्पा त्याला कधी अपसेट नाही करणार.
नाराज नाही करणार.
हम्म. आणि पार्टी देणार आहे उद्या आम्हाला पावभाजी.
ठीक आहे चालेल. चला सानिकाकडून तर पॉझिटिव्ह रिप्लायला रिप्लाय आलेला आहे की सा आर्यनला सायकल भेटेलच.
भेटणार.
बरं जेवा आता, संत भूक नाही लागली. वय वा.
आता आपण पुढील बघा भागात पाहू की आर्यनच्या घरी सायकल येत्या का नाही. टाडा.
आणि ह्यानी कुठला video काढलाय?
No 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 no, थांब ना ना.
<laughs> बैलांना
तेवढं निघालं तर वेदन. हे बघा, आता तुम्हाला कॉपी झालंय व्हिडिओ. आता उघडा बरं.
बैलो मैं. आणि बघा आमच्या मंगल यादव यांचा डान्स. आर आवनीला सुद्धा डान्स करता येत नाही जी मम्मी करू शकते.
ना एखादा आगत काय
बायलो मी
बघू मला आवनीचा डान्स बघायचा.
आणि करते नाही कधी पोरी बाहेर.
आवनी ती ही कर ग.
ए अ जावा की उठा.
ए थांबा थांबा एक एक मिनिट, तिथंच थांबा तिथंच थांबा तिथंच थांबा दोन मिनिटं. एक व्लॉग आता मी चांगला करते. आवनी तुला सगळ्यात जास्त मम्मी आवडती का पप्पा आवडतो? दोघ. <laughs> आवने तुला सगळ्यात खायला कोण देत, मम्मी का पप्पा? अय बसा तिथं, व्लॉग चालू आहे, खाली बसा. तर चला आवने तुला हम्म, दाद्याचा राग येतो का?
दाद्या.
काय ही बाय दोघांचा पण राग येतोय. <laughs>
ए मला द्या यार जरा वेळ.
आवने
चल उठ.
हा अं,
मम्मी प्यारे का?
हा मम्मीचा क्वेश्चन काय, मम्मी प्यारे का आवनी प्यारे? दोघ.
दोन्ही बी.
मम्मी. <laughs> हा तुला आवनीचा राग येतो का मम्मीचा राग येतो?
पोरांना काय
चल बरं बस.
ते दोघात भाकरी द्या.
इकडं आता जेवायची आपली तयारी चालू आहे. माझी बायको तिकडे वाढत आहेत, त्यामुळं आता तोंड बघायचं गेलं बायको लगेच मुच.
ए पोरे, खाली चपात्या आहेत त्या. ए पोरे, चपात्या खाली येते.
चला ए चला. आता गाईज आम्ही आता जेवायला बसत आहे.
ए, आम्हाला बघायला.
तर हा व्लॉग आम्ही इथंच संपत आहे. आणि सायकल भेटते का नाही भेटत्या हा व्लॉग आपण
आया असं, मामी, मला वांग देऊ नका.
आमटीन भाकरी काय चपाती भात.
हे आपण पुढच्या व्लॉगमध्ये सांगणार आहोत.
भेटणार, भेटणार, भेटणार.
तर चला मंडळी.
मला नुसतं आमटी द्या.